नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन जवळ येत आहे. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने अनेक बालचिमुकल्यांना भाषण करावयाचा असतो. त्या बालचिमुकल्यांसाठी आजचा हा व्हिडिओ असणार आहे. एकूणच 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने अगदी सुटसुटीत व सोप्या पद्धतीचे भाषण कशा पद्धतीने करावयाचं आहे याचा एक नमुना वस्तुपाठ मी तुमच्यासमोर या ठिकाणी सादर करणार आहे. जर आपण आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ देखील जास्तीत जास्त बालचिमुकल्यांपर्यंत पोहोचवा. बघा, आजचा हा मराठीमध्ये 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने भाषण जो आहे तो बालचिमुकल्यांसाठी उद्देशून करण्यात आलेला आहे. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन. प्रथमतः 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज 15 ऑगस्ट आपण सर्वजण येथे आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र या ठिकाणी जमलो आहोत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज 15 ऑगस्ट, 15 ऑगस्ट हा भारताच्या सन्मानाचा व अभिमानाचा दिवस आहे. या दिवशी 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या अनेक वर्षांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या भारताला स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले नाही. या स्वातंत्र्य प्राप्तीसाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आहे. महात्मा गांधीजी, लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, मंगल पांडे, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, लाला लजपतराय अशा अनेक महान स्वातंत्र्यवीरांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपले प्राणपणास लावले. त्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. स्वातंत्र्यानंतर आपल्या देशाने कृषी, विज्ञान व तंत्रज्ञान, साहित्य, खेळ इत्यादी सर्व क्षेत्रात चांगली प्रगती केली आहे. आज आपल्या भारताकडे स्वतःचा आण्विक साठा आहे. भारत महासत्तेच्या दिशेने वाटचाल करीत आहे. चला तर सर्वांनी मिळून आपला भारत देश जगातील एक आदर्श देश बनवण्यासाठी प्रयत्न करूया. आणि एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. अशा पद्धतीने 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने अगदी बालचिमुकल्यांसाठी उपयुक्त असणारा हा स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने हा जो भाषण आहे, हा भाषण जास्तीत जास्त चिमुकल्यांपर्यंत पोहोचवा एवढंच या ठिकाणी हेतू आहे. आपले जर व्हिडिओ आवडत असतील किंवा आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल किंवा तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.